श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा, म्हणजे आपल्यासाठी अगदी दिवाळी म्हटलं तरी चालेल. गुरुपौर्णिमा हा एक असा उत्सव सगळ्या स्वामी भक्तांसाठी, साई भक्तांसाठी, गजानन महाराजांचे भक्त, कोणत्याही महाराजांचे भक्त असू दे, जे गुरु आपण मानतो त्या प्रत्येक गुरुभक्तासाठी अत्यंत महत्त्वाची अशी पर्वणी सेवेसाठी म्हटलात तरी चालेल. पण फक्त त्याच दिवशी सेवा करायची का, तर नाही. आपल्याला एक जुलैपासून एकवीस तारखेपर्यंत म्हणजे एकवीस दिवस सेवा करायची आहे. आता त्यामध्ये प्रश्न येतील, ताई मध्ये जर पिरियड आला तर काय करायचं? काही नाही, चार दिवस थांबवायचं आणि ते उरलेलं तुम्ही एकवीस तारखेपर्यंत पूर्ण करायचं, म्हणजे एका दिवशी दोनदा वाचून तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर, कारण सगळ्यात पहिला स्त्रियांचा प्रश्न असतो, ताई या चार दिवसात काय करायचं, मग आम्ही कशी सेवा करायची? तर एकच सांगते की चार दिवसाचा जो गॅप पडेल तो पाचव्या दिवशीपासून एकदा सकाळी एकदा संध्याकाळी अशी सेवा करायची. ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुपौर्णिमेच्या या सेवा केल्यामुळे काय बरं फलश्रुती मिळते, तर गुरुपौर्णिमेच्या या सेवा केल्यामुळे आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होतात, आपल्याला गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या पाठीशी सतत गुरु राहतात आणि आपली त्यामुळे निर्णय क्षमता खूप चांगली राहते. गुरूंचा आदर करावा, आपल्याला एकतरी गुरु असावा, प्रत्येकाला एकतरी गुरु असावा आणि आपण अत्यंत भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामी महाराजांसारखे गुरु भेटलेले आहेत. तर गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला काय करायचे त्याचा व्हिडिओ नंतर येईल. आत्ता मी तुम्हाला एक जुलै ते एकवीस जुलै काय करायचं आहे नेमकी ते सांगणार आहे. आता स्वामी स्वामींच्या महाराजांच्या सगळ्या सेवेचा आत्मा प्राण म्हणजे स्वामी सारामृत, जो स्वतः थांबून स्वतः त्यांनी तो तयार केलेला आहे, त्यातला शब्दन शब्द त्यांचा आहे. मग सगळ्यात पहिली आणि मोठी सेवा एक जुलै ते एकवीस जुलै तुम्हाला संपूर्ण सारामृत एका बैठकीतच वाचायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करायची असेल म्हणजे तुमची काही इच्छा असेल तर सकाळी लवकर उठावे. एक जुलै दिवशी सकाळी लवकर उठून स्वामी महाराजांची पूजा करावी, सगळ्या देवांची पूजा करावी, वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही. आणि तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे. आसनाच्या पुढे पाट चौरंग काहीतरी ठेवून त्यावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ कधीही आपल्या मांडीवर ठेवायचा नाही हे लक्षात ठेवा. हा खूप पवित्र ग्रंथ आहे, आपल्या मांडीत वगैरे हा ग्रंथ घ्यायचा नाही. तर समोर चौरंग पाट जे काही असेल उंच त्याच्यावर ठेवायचा. सगळ्यात आधी संकल्प करायचा, हातात पाणी अक्षता फूल घ्यायचे. माझे नाव सुनेत्रा कृष्ण गोत्र कृष्णात्र. आता तुम्हाला जर गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र घ्या. आणि आजच्या दिवशी या या तारखेपासून या ठिकाणहून मी ही सेवा करत आहे. आता मी स्वतः ही सेवा एक जुलै ते एकवीस जुलै करणार आहे. आता याचे नियम काय आहेत? संपूर्ण सारामृत पठण म्हणजे काय करायचं, तर सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणायचं, जे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. आता ताई आमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नाहीये, हरकत नाहीये. तुम्हाला जर गुगलला मिळालं स्वामी स्तवन तर ते वाचा, आणि नाही मिळालं काळजी करू नका. फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ जपाची सुरुवात करा आणि नंतर डायरेक्ट पहिला अध्याय वाचा. पहिला अध्याय सुरू करायचा ते एकवीस अध्यायापर्यंत वाचायचा, फार वेळ जात नाही. नवीन सेवेकऱ्यांना तास दीड तास जाईल. आता आम्ही ज्यांना सवय झाली आहे, आमचं पाऊण तासात होतं, तर तुम्हाला एक दीड तास जाईल, काळजी करू नका. तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला एकदाही उठायचं नाहीये. आता तुमचं लहान बाळ आहे ते उठवतंय, काही हरकत नाही, महाराजांना ते मान्य आहे की तुमचं बाळ आहे ते उठवतंय. अशा वेळेस तुम्ही दोन तीन बैठकीत केलं तरी चालेल, पण उगाचच कुणाचा फोन आलाय, काय झालंय, अशा कारणांसाठी उठायचं नाही, बाथरूमला टॉयलेटला उठायचं नाही. हे त्याची हेच अटच आहे, ही त्या गोष्टीची अटच आहे की तुम्हाला उगाचच उठायचं नाहीये. आणि मुळात म्हणजे उठलात तुम्ही, समजा बाथरूमला वगैरे उठलात तरी तुम्हाला तोंड हातपाय धुवायचा आहे, तीन गुल गुलण्या गुळण्या म्हणजे चुळा ज्याला म्हणतो त्या करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला परत बसायचं आहे. पण मी तुम्हाला नव्याण्णव पॉईंट पन्नास टक्के सांगते की एका बैठकीत जेव्हा पारायण करता तेव्हा बिलकुलही उठायचं नाही, नाही म्हणजे नाही उठायचं. एकाच बैठकीत एक ते एकवीस अध्याय वाचायचे. आता ज्यांना बसता येत नाही, ताई आम्हाला खाली मांडी घालून बसता येत नाही, तुम्ही खुर्चीतही बसू शकता, काहीही हरकत नाहीये. महाराजांना आपल्या भक्ताला त्रास झालेला आवडत नाही की तुम्हाला त्रास होतोय, मांडीत मुंग्या येत आहेत, बॅकलेसचा त्रा बॅक बॅक पेनचा त्रास होतोय. मला स्वतःला आत्ता बॅक पेनचा त्रास होत आहे तर मी खुर्चीत बसून सेवा करत आहे. महाराजांजवळ मी माफी मागते आधी की मला लवकर बसायची क्षमता द्या आणि खुर्चीत बसून सेवा करते, काहीही होत नाही. बेडवर मात्र बसू नका, कारण बेडवर आपण रात्रभर झोपतो. बेडवर बसून कोणतीही सेवा करण्याचा सल्ला मी तुम्हाला देणार नाही. ट्रॅव्हलिंगमध्ये करू शकता का? संकल्पयुक्त करणार असाल तर देवापाशीच करा, कोणतीही इच्छा नाही, फक्त मला माझ्या महाराजांसाठी सेवा करायची आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये, ऑफिसमध्ये, लोकलमध्ये कुठेही करू शकता अशी ही सेवा आहे. आता ही झाली सारामृताची सेवा. दुसरी सोपी सेवा सांगते, रोज उदबत्ती दिवा लावून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा. सारामृत सुद्धा सकाळी करा, संध्याकाळी करा.
वेळ एक ठेवायचा, आसन एक ठेवायची आणि रोज महाराजांना सकाळ संध्याकाळ प्रसाद दाखवायचा आणि महाराजांची एक तरी आरती म्हणायची. आरती म्हणजे काय, तर आतर्कतेने मारलेली महाराजांना हाक. तर आरती अवश्य म्हणायची, तुपाचा दिवा लावायचा, छान कापूर प्रज्वलित करायचा आणि आरती म्हणायची. हा झाला विशेष भाग सेवा. दुसरी अकरा अकरा वेळा सकाळी किंवा संध्याकाळी तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणताना मागं वाघ लागल्यासारखा अजिबात म्हणायचा नाही, तर तो सावकाश म्हणायचा. त्यातल्या प्रत्येक शब्द आपल्या हृदयाला भिडला पाहिजे, महाराजांपर्यंत पोचला पाहिजे की तुम्ही त्यांना काहीतरी हाक मारताय किंवा तुम्ही त्यांच्याजवळ काहीतरी तुमचं गाराणं सांगताय, खुशी सांगताय, दुःख सांगताय, जे असेल ते महाराजांपर्यंत पोचलं पाहिजे. उरकेगिरी करायची नाही, शांत स्वरात सुंदर स्वरात आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तिसरी सेवा अकरा माळी जप. अकरा माळी जप तुम्ही सकाळी बाराच्या आत आणि संध्याकाळी चार नंतर केव्हाही करू शकता. हातपाय तोंड धुवून स्वच्छ संध्याकाळी बसणार असाल तर बसायचं, इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. हातात रुद्राक्षाची जपाची माळ घ्यायची, आपल्याकडे मिळते, हवे असेल खाली कॉन्टॅक्ट करू शकता, रुद्राक्षाची ओरिजिनल माळ. आणि अकरा माळी जप तो सुद्धा शांत लयामध्ये, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. हे बोट ह्याला लावायचं नाही. मेरुमणी जो गोंडा असतो, याला माळेला गोंडा असतो, तो गोंडा उला ओलांडायचा नाही, फिरवायची माळ. अशा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. आज तरी मी तुम्हाला या तीनच सेवा देत आहे. तिन्ही सेवा करायच्या असतील एक जुलै ते एकवीस जुलै संकल्पयुक्त करायचा. मध्ये सुतक पडलं काहीही करू शकत नाही, सेवा खंड होते तुमची. नंतर एखाद्या दिवशी तुम्ही ती पुन्हा ठरवून एकवीस दिवसाची सेवा करू शकता. त्यासाठी गुरुपौर्णिमेचीच वाट पाहिली पाहिजे का, तर असं काहीही नाहीये. महाराजांसाठी सेवा करण्यासाठी कुठलाही वेळ, अमावस्या पौर्णिमा काही असू देत, करू शकता. फक्त या सेवेत जर नेमकी तुमचं सोयर सुतक आलं तर ती सेवा तिथंच माफी मागून सोडून द्यायची आणि नंतर पुन्हा एखाद्या गुरुवारपासून किंवा पौर्णिमेपासून संकल्प करायचा आणि ती सेवा पूर्ण करायची. आता ज्या महिलांना माहिती आहे की बाबा माझा एकच तारखेला पिरियड आहे, त्यांनी विनाकारण त्या एक तारखेला बसूच नका, ते सगळं होऊन जाऊ दे, त्यानंतर बसा. आणि त्यानंतर एकवीस तारखेपर्यंत एकवीस वेळा पूर्ण पारायण झालं पाहिजे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण झाले पाहिजेत, हे लक्षात घ्या. या सेवांमुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल होतील. सगळ्यात पहिली मिळेल मनशांती, दुसरं तुम्हाला मिळेल गुरूंचा आशीर्वाद, तिसरी तुम्हाला स्वामी सेवा महाराजांची सेवा केल्याचं जे समाधान आहे ते मिळेल, आणि चौथी गोष्ट जो गोष्ट संकल्पयुक्त सेवा करत आहात तर जो काही तुमचा संकल्प आहे की महाराज मी या या गोष्टीसाठी सेवा करत आहे, तो संकल्प तुमचा पूर्ण होईल.
पूजा रोजच्या रोज तुम्हाला शक्य असेल तर पाणी पंचामृत आणि पाणी असा अभिषेक दररोज महाराजांना करा. दररोज हिना अत्तर महाराजांना लावा. काल एक प्रश्न आला होता की हिना अत्तर कसं लावायचं, तर या ठिकाणी अशी बाटली चोळून घ्यायची किंवा फुलावर अत्तर घ्यायचं आणि फूल पूर्ण महाराजांच्या अंगाला टिपायचं, चेहरा सोडून, चेहऱ्यावर, डोळ्यात, कानात, नाकात जाईल असं लावायचं नाही, पूर्ण शरीराला लावायचं. महाराजांना सुंदर असे वस्त्र घालायचे, धूप दीप, पिवळं फूल महाराजांना चाफ्याचं किंवा झेंडूचं अत्यंत प्रिय आहे ते फूल घालायचं. वेगळी पूजा मांडायची गरज नाही. अजूनही सांगते, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. आत्ताचा जो व्हिडिओ होता तो फक्त सेवेचा होता, जो एक जुलै ते एकवीस जुलै तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि या सेवा सगळ्यांनी अवश्य करा. नवीन स्वामी सेवेकरांना पण सांगेन की तुम्ही प्रयत्न करा, वेळ लागेल सुरुवातीला पण कराच करा. आता माझ्या ज्या महिला भगिनींना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्यांनी घरातल्या कोणालाही वाचन करायला लावा आणि ते श्रवण करा किंवा मोबाईलवर एक ते एकवीस अध्याय लावा आणि देवासमोर बसून, कुठंही बसून नाही, देवासमोर बसून दिवा उदबत्ती लावून एक ते एकवीस अध्याय पठण करा. तुमची सुद्धा सेवा अवश्य लागू होईल, कारण तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर श्रवण करणे ही सुद्धा एक सेवा आहे. पण तुम्हाला जर लिहिता वाचता येत आहे तर शॉर्टकट करायचा नाही, श्रवण करायचं नाही, तर तुमचं तुम्ही वाचन करायचं. तुमच्या तुमच्या ओठामधून, तुमच्या तोंडामधून ते उच्चार जाणं, ते शब्द जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.